नमस्कार मित्रांनो, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा आणि बिंजोडचा बेताज बादशाह मथुर1001. मथुर मित्रांनो आपल्याला 5 तारखेच्या महाराष्ट्र केसरी मैदान दिसला आणि सर्जा 3 तारखेला चिक्यासोबत पाहताना दिसला आणि तेव्हापासून हे दोन्ही जोड आपल्याला सर्जा आणि मथुर मैदान दिसलं नाही. तर नक्कीच सर्व सर्जा प्रेमी असतील, मथुर प्रेमी असतील ना आतुरता आहे की नक्की कोणत्या मैदानात दिसतील. तर मित्रांनो, असंच एक अजून एक महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतं आहे दहिवडीकरांचं 12 ऑगस्टला आणि याच मैदानात मथुर आणि सर्जा 100% पाहताना दिसणार आहेत. मग मित्रांनो, यांचा पायरा कोण असेल? मथुरा आणि सर्जा एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, चर्चा चालू आहे की मथुरसोबत आपल्याला कॉकटेल, सुंदर कॉकटेल पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागेल. तुमचं मत काय, या महाराष्ट्र केसरी मैदानात कसं स्पीड लागेल, कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर सर्जाचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, सांगण्यात येते, चर्चा चालू आहे की सर्जासोबत आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, सर्जा आणि बकासूर गाडीला स्पीड कसं लागेल हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी मथुरा आणि सर्जाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.